औद्योगिक नगरी Pimpri Chinchwadचा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी काका शरद पवार आणि पुतण्या अजित पवार यांच्यात सध्या रस्सीखेच दिसत असून Pimpri Chinchwad शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसमधील जुने आणि नवीन कार्यकर्ते पदाधिकारी आपल्या गटात घेण्यासाठी चढाओढ सुरू असल्याचे दिसत आहे. याचाच एक भाग म्हणून Pimpri Chinchwad शहरातील अजितदादा पवार यांचे समर्थक असलेले व शहरातील राजकारणात आपला दबदबा कायम ठेवणारे म्हणून त्यांची ओळख आहे ते माजी महापौर आजमभाई पानसरे कोणत्या गटात जाणार याकडे शहरातील राजकीय नेत्यांचे लक्ष लागले असतानाच आजमभाई पानसरे यांनी शरद पवार यांची भेट घेत आपले समर्थन हे शरद पवार यांना असल्याचे स्पष्ट केल्याने पुढील काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या Pimpri Chinchwad महानगरपालिकेत सत्ता स्थापन करण्यासाठी अजित पवार गटातील जुनी फळी आणि शरद पवार गटातील जुनी फळी कलाप्रमाणे राजकीय डाव प्रतिडाव टाकतात याकडे सर्वांचे लक्ष असणार आहे. कधी काळी Pimpri Chinchwad शहरामध्ये आपल्या नावाचे एक हाती वर्चस्व ठेवणारे तसेच अजित पवारांचे खंदे समर्थक ओळखले जाणारे आजम पानसरे हे काही महिन्यांपासून अजित पवारांच्या नेतृत्वात नाराज असल्याच्या चर्चा शहरामध्ये रंगल्या होत्या. अजित पवारांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात नवे चेहरे समोर आले. काही नवे चेहरे महापौर, उपमहापौर, स्थायी समिती अध्यक्ष तसेच सभागृह नेते देखील झाले. तर या सर्वांमध्ये माजी महापौर राहिलेले तसेच मावळ लोकसभा लढवलेले आजम पानसरे हे बॅकफूटवर गेलेले पाहायला मिळाले. ज्याची भीती अजित पवारांना होती तीच गोष्ट घडली. आज त्याच आजम पानसरेंनी शरद पवारांची भेट घेत राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला आपला पाठिंबा जाहीर केला. आजम पानसरेंच्या शरद पवार गटाला दिलेल्या जाहीर पाठिंब्यामुळे अजित पवार गटाला Pimpri Chinchwad शहरातून मोठा धक्का बसलाय. तसेच पानसरेंच्या पाठिंब्यामुळे शहरातील राजकारणाचे समीकरणे बदलताना पाहायला मिळत आहेत. नेमके कोण आहेत आजम पानसरे आणि राष्ट्रवादीच्या दृष्टिकोनातून ते Pimpri Chinchwad शहरातील एक महत्त्वाचे नेते का मानले जातात, पाहूयात त्यांच्या कारकिर्दीच्या माध्यमातून. एकोणीसशे ब्याण्णव साली आजम पानसरे हे काँग्रेस पक्षातून महापौर झाले होते. त्याचबरोबर त्या दरम्यान पानसरे काही काळ पक्षनेते देखील होते. त्यानंतर शरद पवारांनी राष्ट्रवादीची स्थापना केल्यानंतर आजम पानसरे यांनी काँग्रेस सोडून राष्ट्रवादीत प्रवेश केला. राष्ट्रवादीत Pimpri Chinchwad शहराचा एक प्रमुख चेहरा म्हणून आजम पानसरे यांच्याकडे पाहिले जायचे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस Pimpri Chinchwad शहराचे दोन वेळा शहराध्यक्ष देखील राहिले होते आणि त्या काळात राष्ट्रवादीला आजम पानसरे यांच्या माध्यमातून सत्ता देखील मिळाली. तसेच दोन हजार नऊ साली आजम पानसरे यांनी मावळ लोकसभा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर लढवली होती, ज्यामध्ये त्यांचा शिवसेनेच्या तत्कालीन खासदार गजानन बाबर यांच्याकडून मोठा पराभव झाला होता. दरम्यानच्या काळात पानसरे हे विधान परिषदेसाठी देखील इच्छुक होते, पण त्यांना उमेदवारी ही नाकारण्यात आली होती.
त्यांनी दोन हजार चौदा साली राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देऊन पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश केला. एक वर्षभर काँग्रेसमध्ये राहिल्यानंतर ते पुन्हा राष्ट्रवादीत परतले. त्याचबरोबर काही काळ ते भाजपमध्येही गेलेले पाहायला मिळाले होते. कधी काळी Pimpri Chinchwad शहरावर आपल्या नावाचे मोठे वर्चस्व ठेवणारे आजम पानसरे हे अजित पवारांच्या नेतृत्वात शेवटच्या रांगेत गेलेले पाहायला मिळाले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोणत्याही कार्यक्रमात आजम पानसरे पाहिजेल तेवढे सक्रिय दिसले नाही. अजित पवार यांनी राष्ट्रवादीत बंड केल्यानंतर शहरात देखील राष्ट्रवादीचे दोन गट पडले. सर्वांना एकच प्रश्न पडला होता की आजम पानसरे हे कोणत्या गटात जाणार आणि अखेर बातमी समोर आली की आजम पानसरे यांनी शरद पवारांना आपला जाहीर पाठिंबा दिलाय. शरद पवार गटात गेल्याने अजित पवार गटाला आजम पानसरेंचा कशा प्रकारे धक्का बसू शकतो पाहूयात. आजम पानसरे यांना Pimpri Chinchwad शहरात मानणारा मोठा वर्ग असून पानसरे हे आमदार व खासदारच्या शर्यतीतील मोठा नेता मानला जातो. कधीकाळी शहरात महापौर राहिल्याने पानसरे यांना शहरातील स्थानिक प्रश्नांची चांगलीच माहिती आहे. शहरातील संघटनात्मक बांधणीमध्ये आजम पानसरे यांचे मोठे योगदान आहे. स्वतःच्या जीवावर कमीत कमी पाच ते सात नगरसेवक निवडून आणण्याची पानसरे यांच्याकडे क्षमता आहे. त्याचबरोबर जुने नेते आजम पानसरेंच्या माध्यमातून शरद पवार गटात जोडल्या गेल्याने आगामी निवडणुकांमध्ये शहराच्या राजकारणात अजित पवार गटाला याचा मोठा फटका बसू शकतो. आणि जर आगामी काळामध्ये शहरातील राजकीय समीकरणे शरद पवार यांच्या बाजूने फिरले तर त्यामध्ये सर्वात मोठा वाटा हा आजम पानसरेंचा असणार, ज्यामध्ये ते किंग मेकरची भूमिका बजावतील. तुर्तास आजम पानसरे यांच्या शरद पवारांना दिलेल्या पाठिंब्यामुळे सध्या तरी शहरातील अजित पवार गट अस्वस्थ असल्याचे पाहायला मिळतंय.